अरे भावा, ती परवा आपल्या गरबेत भेटली ना मला.
हम्म.
अरे काय एक नंबर आहे भेंडी. अरे रोज रोज म्हणजे रोज बोलत असते.
हा, बरं भेटली चांगली. लग्न करून टाक आता, वय वाढत चाललाय.
अं, नाही आता नाही तिला सांगणार, आता कन्फर्म आपली फायनल ती.
चल लवकर, गाडी चालू कर.
हा मोबाईल पकड असा. चालूच होत नाही अरे. अरे गाडी चालूच होत नाही बरे.
डबल स्टँडला लाव बघ.
हा मग
किक मार, किक मार.
बघ तू.
भावा, मेसेज आलाय.
बघ ना काय एस एम एस बघ ना.
अरे, अनोळखी नंबर आहे पण.
बघ रे, तीच असेल रे, तिच्याशिवाय दुसरं कोण नाही. आता सध्या तीच एस एम एस करते. बघ बघ.
हो, मेसेज बराच मोठा टाकला नाही रे भावा.
काय बघ, वाच.
आजपासून तुझा आणि माझा काहीच संबंध नाही. मी तुला ब्लॉक करत आहे. तुझा आणि माझं नातं फक्त गरब्यापुरतच होतं. बाय बाय भावा, लागली तुझी.